राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत दमदार विजय मिळवलाय. या विजयासोबतच त्यांनी एक ऐतिहासिक कामगिरीही केली आहे. तब्बल 43 वर्षांनंतर ते साखर कारखान्याच्या संचालक पदावर पुन्हा एकदा विराजमान झालेत. सर्वसामान्यपणे सत्तास्थानी असलेले नेते स्थानिक सहकारी संस्थांच्या निवडणुकीपासून अलिप्त राहतात. मात्र उपमुख्यमंत्रीपद भूषवतानाही अजित पवारांनी थेट साखर कारखान्याच्या निवडणुकीत भाग घेण्याचा निर्णय घेतला. ही बाब राजकीय व सहकार क्षेत्रात विशेष चर्चेचा विषय ठरली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलने निवडणुकीत स्पष्ट बहुमताने विजय मिळवून कारखान्यावर वर्चस्व पुन्हा प्रस्थापित केलंय. ही निवडणूक केवळ स्थानिक पातळीवरील सत्ता संघर्ष नव्हती, तर राजकीय प्रतिकात्मकतेने भरलेली लढत होती, ज्यामध्ये अजित पवारांनी आपलं संघटन कौशल्य, जनाधार आणि सहकार क्षेत्रातील प्रभाव पुन्हा अधोरेखित केलाय. या निवडणुकीसाठी अजितदादांनी संपूर्ण प्रतिष्ठा पणाला लावली होती. पण प्रश्न असा पडतोय की अजितदादांना ही निवडणूक जिंकणं एवढं गरजेचं